एक गोष्ट आपण इथे लक्षात घेतली पाहिजे आणि खूप महत्त्वाची आहे. जसे की आत्ता जो सगळा गोंधळ चालू आहे इलेक्शन कमिशनचा, त्यामध्ये एक प्रकर्षाने एक गोष्ट जाणवते, ती म्हणजे ट्रान्सपरन्सीची. ट्रान्सपरन्सी अशी गोष्ट आहे, कारण ट्रान्सपरन्सी हा लोकशाहीचा बेस आहे. विश्वास ठेवा. ज्यावेळेस इलेक्शन कमिशन म्हणतात विश्वास ठेवा, त्यावेळेस समजून जायचं की काहीतरी गडबड गोंधळ आहे. लोकशाही ही विश्वासावर नाही तर ट्रान्सपरन्सीवरती चालते आणि ज्यावेळेस लोकशाही ट्रान्सपरन्सीवरती चालते त्यावेळेस ती मजबूत अशा प्रकारची लोकशाही समजली जाते. एवढं आपण लक्षात ठेवलं पाहिजे. जर ट्रान्सपरन्सी आणायची असेल तर तुम्हाला प्रत्येक डेटा, प्रत्येक मतदार यादीतला जो डेटा आहे तो ॲक्युरेट आणि तंतोतंत मॅच होणारा असायला हवा. याआधीसुद्धा ज्यावेळेस EVM नव्हते त्यावेळेससुद्धा इलेक्शन च्या ज्या याद्या आहेत, मतदार याद्या, त्यामध्ये सुद्धा गैरप्रकार व्हायचे. त्यामध्ये सुद्धा नावं, त्यांचे ॲड्रेस, त्यांचा राहण्याचा पत्ता, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मिसमॅच असायचं आणि त्यामुळे ते पण त्यावेळेस ते मॅन्युअली करावं लागायचं. मॅन्युअली सगळा डेटा जो आहे तो मॅनेज करणं फार अवघड आहे. म्हणून इलेक्शन कमिशनने ट्रान्सपरन्सी आणण्यासाठी आणि एकंदरीतच सगळी प्रोसेस, इलेक्शन प्रोसेस सोपी बनवण्यासाठी EVMचा वापर करण्यात आला. उद्देश काय होता की ट्रान्सपरन्सी, EVMने ट्रान्सपरन्सी येणार हे त्यावेळेस सांगितलं गेलं होतं. इलेक्शनची जी प्रोसेस आहे ती सुलभ आणि सोपी होणार, त्याच्यातून आपली लोकशाही मजबूत होईल, हा त्या EVMचा उद्देश होता. पण तो उद्देशच जर साध्य होत नसेल तर त्या EVMचा उपयोग काय, प्रश्न हा उरतो. EVM वापरून तुमचा इलेक्शनचा खर्च वाढलेला आहे. मला चांगलं एक गोष्ट आठवते मला की 1971च्या लोकसभा इलेक्शनचा जे खर्च होता जवळपास मला वाटतं एक 12 किंवा 13 करोड एवढा खर्च होता लोकसभेचा, म्हणजे आत्ताचे 400-500 करोड एवढा खर्च होता. आता तो खर्च 5,000-6,000 करोडवरती गेला आहे इलेक्शनचा खर्च.
आणि पार्ट्यांचा खर्च बघितला, राजकीय पक्षांचा खर्च आणि इलेक्शनचा खर्च मिळून जवळपास 3,000 3,500 करोडामध्ये इलेक्शन पार पडायचं. म्हणजे 71ची गोष्ट सांगतो समजा तुम्हाला. पण आता इलेक्शन आणि राजकीय पक्षांचा खर्च जर बघितला तर लोकसभेचा तर 60-70 हजार करोडचा खर्च इलेक्शन करण्यामध्ये जातो. एवढा खर्च इलेक्शनला होतो. वरतून त्याच्यात डेटामध्ये ट्रान्सपरन्सी नाही आहे. नको ते प्रश्न त्याच्यातून उद्भवला आपल्याला समोर येत आहेत. ट्रान्सपरन्सी नावाची गोष्ट राहिलेली नाही. त्याच्यावरती शंका उत्पन्न होत आहेत. त्याच्यातून जर लोकांना फसवल्याची भावना जर तयार होत असेल तर मग त्या EVMचा उपयोग काय? मग ते बॅलेट पेपरच चांगले होते ना. मूळ उद्देश काय EVM वापरण्याचा? ना खर्चात कमी होते ना ट्रान्सपरन्सी आहे. मग त्याच्यात उद्देश उरत नसेल तर मग बॅलेट पेपरवरती निवडणुका घ्यायला काहीच हरकत नाही. बरोबर आहे की नाही?